सांगली जिल्ह्यातील मिरज तालुक्यातील माधवनगर ग्रामपंचायतचा मनमानी भोंगळ कारभार चव्हाट्यावर आला आहे. त्याचे असे झाले की भाजपाचे पंचायत राज सहसंयोजक माधवनगरचे रहिवासी नागरिक आणि सामाजिक कार्यकर्ते सुमित निकम यांनी माधवनगर ग्रामपंचायत कार्यालयामध्ये आणि ग्राम विकास अधिकारी तसेच सरपंच यांच्या कक्षात गटारीचे घाण पाणी ओतून ग्रामपंचायतीचे सरपंच आणि ग्राम विकास अधिकारी यांचा मनमानी आणि भोंगळ कारभार चव्हाट्यावर आणला आहे. ग्रामपंचायतचे सरपंच आणि ग्राम विकास अधिकारी यांच्या मनमानी आणि भोंगळ कारभारावर त्यामुळे प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. यावेळी ग्रामपंचायतीचे सरपंच आणि ग्राम विकास अधिकारी हे दोघेही अधिकारी त्यांच्या कक्षात उपस्थित नव्हते. या दोघांच्या अनुपस्थितीमध्ये हा प्रकार घडला आहे. माधवनगर वार्ड क्रमांक 3 मध्ये गटारीची पाईप फुटून गटार तुडुंब भरली होती आणि त्या गटारीचे अस्वच्छ दुर्गंधीयुक्त पाणी नागरिकांच्या घरात जात असल्याची तक्रार 25 एप्रिल रोजी भाजपाचे पंचायत राजराज सहसंयोजक सुमित निकम यांनी चव्हाण यांना गटारीचे काम 8 दिवसात पूर्ण करावे आणि ते काम 8 दिवसामध्ये पूर्ण न केल्यास ग्रामपंचायत कार्यालयांमध्ये गटारीचे पाणी टाकू असा लेखी इशाराही दिला होता. मात्र 15 दिवस उलटून गेले तरीही सरपंच आणि ग्राम विकास अधिकारी ते काम पूर्ण न करता फक्त टोलवाटोलवीची उत्तरे देत होते. म्हणून भाजपाचे पंचायत राज सहसंयोजक सुमित निकम यांनी गटारीचे घाण दूषित पाणी माधवनगर ग्रामपंचायत कार्यालयात तसेच सरपंच आणि ग्राम विकास अधिकारी यांच्या कक्षामध्ये ओतून सरपंच आणि ग्राम विकास अधिकाऱ्यांचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर आणला आहे आणि त्यांना ही दिला आहे की जोपर्यंत तुम्ही गटारीच्या दुरुस्तीचे काम पूर्ण करणार नाहीत तोपर्यंत मी दररोज असेच गटारीचे घाण पाणी तुमच्या कार्यालयामध्ये आणून उठणार आहे. त्यावेळी ते असेही म्हणाले की आता आपण पाहूया तुम्ही मला आणखी किती दिवस असे गटारीचे घाण पाणी तुमच्या कार्यालयात ओतायला लावणार आहात ते.
काम झालं नाही 2 दिवसात तर रोज एक बादली आणून वतणार मी, एवढंच तुम्हाला सांगतो. आमच्या सेवेत तुम्ही घरपट्टी पाणीपट्टीत काय कमी करताय का? अहो सरपंचाला रोज उठून कोण सांगणार? मी रोज एक बादली आणून वतणार, जोपर्यंत होत नाही तोपर्यंत रोज एक बादली वतणार.